SARKAR MARATHI NEWS. पहा जनतेच्या समस्येची.
मी अनंत परशुराम जाधव, राहणार पुरे खुर्द, पोस्ट शेंद्री, तालुका खेड. सदर मी गेली 2 वर्षापासून ही झोलाई केंद्र सोसायटीमध्ये शेतकरी असून सोसायटीमध्ये कर्ज मागण्यासाठी गेलो असता आज त्या संस्थेच्या अधिकाऱ्याने, सचिवने असा मला उत्तर दिला की तुम्हाला 1 लाख रुपये कर्ज आम्ही देऊ, पण तुमची फेडायची लायकी आहे, असं मला उत्तर त्याने दिलं. तर ह्या संदर्भात मी त्याशी चर्चा करता आमची थोडीफार मचमच झाली. मचमच होता होता त्याने माझ्यासमोर माझा फॉर्म फाडला. माझा फॉर्म फाडल्यानंतर मी तिथे काय वादविवाद निर्माण न करता डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट केली. त्याची कंप्लेंट घेतली गेली, पण त्यांच्यावर कारवाई नाही केली गेली. तर तिथून 5-6 महिने टाळल्या, त्यांच्याशी संपर्क साधून मला माहिती न दिल्याबद्दल मी सहाय्यक निबंधक खेड सुनील मोरे ह्या साहेबांशी संपर्क साधून त्यांच्याकडे माहितीचा अधिकार नमूद करून त्यांच्याकडून जी काय 2 वर्षाची माहिती मला मिळाली, त्या माहितीमध्ये काही मेलेल्या माणसांच्या नावावर कर्ज आहे, काही असे आदिवासी, काही बौद्ध समाजाच्या अनेक लोकांच्या नावावर कर्ज घेतलेलं आहे. त्या लोकांच्या घरी जाऊन मी क्लिप तयार केली, पत्रकार घेऊन जाऊन त्यांचे कॅमेरा घेऊन त्यांची मुलाखत घेऊन असे सर्व विषय रंगून सुद्धा सामनेवाल्यांनी, अधिकाऱ्यांनी सुनील मोरे यांनी ऑडिट लावून झोलाई संस्थेमध्ये जाऊन ऑडिट केला. ऑडिटमध्ये झाल्यानंतर मला त्यांनी पत्र असं दिलं की व या संस्थेमध्ये मेलेल्या माणसाच्या नावाखाली कर्ज नाही, पण अनियमित आढळले. मग त्या साहेबांना मी असं त्यांनी पत्र दिल्यानंतर त्यांना पत्रव्यवहार केला की साहेब तुम्ही बोलताय अनियमित आढळली, पण सामनेवाले तुम्ही कारवाई करा. तुम्ही कारवाई न करता त्या संस्थेकडून त्या संस्थेचा आणि तुमचा काय संबंध आहे असा मी त्यांना पत्र दिला. तरी मला त्यांनी धमकीचे पत्र देत आहेत, तुमच्यावर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करू, असे दाखल करू, असे त्यांचे पत्र येत आहेत. हे पत्र आम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्याला हे जड जात आहेत. त्या कारणाने आम्ही 1 मे 2024ला 1 मेला आमरण उपोषण एक दिवसाचा घेतलेला आहे. तरी त्या उपोषणाच्या अगोदर आम्हाला जर न्याय आणि न्याय दिली तर आम्ही उपोषण करणार हे 100%.